ग्रंथामध्ये सांगतात, ते म्हणतात हे सर्व तीर्थांचे मूळ, हे सर्व वृत्तांचे फळ, सर्व साधनांची सिद्धी केवळ उघडा मंत्र श्रीराम. हे सर्व तीर्थांचे मुळे. बघा, जो भक्त अतिशय सतत रामनामात चिंतन करतो त्याच्या चरणाच्या स्पर्शाने गंगा ही क्षणात पुनीत होते किंवा ही गंगा पुन्हा शुद्ध होते. तीर्थजाची इच्छा करावी नित्य का. तीर्थजाची इच्छा करावी नित्य काळ, व्हावया निर्मळ आपणासी. कारण गंगा म्हणजे भागीरथी, ही मूळ स्वर्गातली, ही मृत्यूलोकातली नव्हे. भगीरथ राजाने तिला विनंती करून तिला मृत्यूलोकात आली. मृत्यूलोकात आल्यानंतर तिने भगीरथ राजाला प्रश्न केला की मी मृत्यूलोकात आल्यानंतर मी मलिन होईल, जन त्याच पदार्थ माझ्यामध्ये टाकतील, मग मी पुन्हा शुद्ध कशी होणार, मग मी पुन्हा पुनीत कशी होणार? मग तेव्हा त्या भगीरथ राजाने सांगितलं की आई, जो भक्त अतिशय सतत रामनामात चिंतन करतो त्याच्या चरणाच्या स्पर्शाने तू क्षणात पुनीत होशील किंवा तू पुन्हा शुद्ध होशील. राम म्हणता रामची होई. माऊली ज्ञानोबाराय आपल्या हरिपाठामध्ये 11व्या क्रमांकाच्या अभंगामध्ये सांगतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणजे आपण जिथे तीन नद्यांचं संगम आहे तिथे जरी स्नान केलं, 12 ज्योतिर्लिंग, अष्टविनायक, 3.5 शक्तिपीठ, आळंदी, पंढरपूर, देहू, काशी, आपण जर काही सर्व जरी करतील लोक, पण तो चित्त नाही नामी तर ते व्यर्थ. म्हणजे जर का आपल्या नामस्मरणावर जर का चित्त नसेल तर हे सर्व काय, तर हे सर्व व्यर्थ आहे. मग आपलं चित्त कुठं असतं? तर आपलं चित्त फोटो काढणे, स्टेटस ठेवणे, डीपी ठेवणे, स्टोरी ठेवणे याच्यातच आपलं चित्त असतं. मग बघा, आपण दिंडीमध्ये आपण आता 4-5 दिवस दिंडीमध्ये जातो. दिंडीमध्ये गेल्यानंतर काय करत जावं लागतं? तर गात जा रे गात जा. भले तुम्ही खात जा पण तुम्ही गात जा. तर देवाचं नामस्मरण. नाही तर आपण जर का 2-3 जर का माणसं जवळ आले तर ते म्हणतात, हो सदा पाटील थोडीशी गायच्या, हो तुका पाटील थोडासा चुना, याची गायच्या त्याचा चुना मत असताना सदा पाटील तुमचा उतरून पडलाय, आमचा तो अजून उतरलाच नाही. तुका पाटील तुमच्या हरभऱ्याला पाणी भरून झालं, आमच्या तो मोटरच चालू आहे ना. म्हणजे आपण इथे संसाराच्या गप्पा गोष्टी करण्यासाठी येतो का? नाही. मग आपण इथे काय करण्यासाठी येतो? तर आपण इथे नामस्मरण करण्यासाठी येतो. मग बघा, श्री संत शांत व श्रीमंत असे एकनाथ महाराज आपल्या हरिपाठामध्ये 5व्या क्रमांकाच्या अभंगामध्ये सांगतात. ते म्हणतात, नामाविन मुख सर्पाची ती बिळ, जीवा नव्हे काळ सर्प आहे. म्हणजे आपल्या मुखामध्ये जर का नामस्मरण जर का नसेल तर हे काय, हे सर्पाची बिळ आहे. मग बघा, आपण जर का आता जाताना जर का नामस्मरण जर का करत गेलो तर आपण तिथे गेल्यावर कुठे स्नान करतो? कुशावर्ताव. आपण जर का आता नामस्मरण जर का करत गेलो आणि आपण तिथे कुशावर्ताव जर का स्नान केलं आणि आपण जाताना जर का नामस्मरण केल्यानंतर आपल्यामुळे ते कुशावर्त शुद्ध होतं आणि त्या कुशावर्तामुळे आपण सर्वजणही शुद्ध होतो. मग आपणच ठरवा की आपण नामस्मरण करत गेलं पाहिजे का संसाराच्या गप्पा गोष्टी. विठाला विठाला. हे सर्व तीर्थाचे मुळ, हे सर्व वृत्तांचे वृत्त. आताच मागचा महिना गेला, कोणता? मार्गशीर्ष महिना. त्याच्यामध्ये अनेक भगिनींनी मातोश्रींनी उपवास धरले होते. कोणते? तर 4 गुरुवार. ते दिवसभर उपवास धरायचे, संध्याकाळी त्याचं अद्यापन करायचं. अद्यापन म्हणजे काय? तर ती श्री महालक्ष्मी महात्म्याचे पुस्तक वाचायचं आणि त्याचं सर्व शेवटी काय करायचं? तर उद्यापन. उद्यापन म्हणजे काय? तर त्या बाया बोलवणे, त्यांना ते खीरचा गोवर्धन नैवेद्य ते पुस्तक ते असतं. मग श्री समर्थ रामदास स्वामी हे आपल्या मनाचा श्लोक या ग्रंथामध्ये 74व्या क्रमांकाच्या ओळीमध्ये सांगतात. ते म्हणतात, बहुतांपरी संकटे साधनाची, वृत्तपितानाद्यपन ही धनाची, दिनांचा दाळू म्हणी आठवावा, प्रभाती म्हणे रामचिंतित जावा. हे बहुतांपरी संकटे साधनाची आणि वृत्तपितानाद्यपन ही धनाची. मग आपण उपवास करतो, आद्यपन उद्यापनही करतो, त्याला कशाची गरज आहे? तर धनाची. मग याच्यावर श्री समर्थ रामदास स्वामी यांनी एकदम सोपा उपाय सांगितला. काय? तर दिनांचा दयाळू म्हणे आठवावा. दिनांचा दयाळू कोणी? तर प्रभू रामचंद्र यांना मनामध्ये आठवायचं. दिनांचा दयाळू म्हणे आठवावा, प्रभाती म्हणे रामचिंतित जावा. म्हणजे आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून या रामनामात चिंतन करायचं. विठाला विठाला. श्री समर्थ रामदास स्वामी हे आपल्या मनाच्या श्लोक या ग्रंथामध्ये 4थ्या क्रमांकाच्या उमेद सांगतात.
प्रभाते म्हणे राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हातोर सांडून येतो, जगी तोची तो मानवी धन्य होतो. प्रभाते म्हणे राम चिंतित जावा. आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून या रामनामात चिंतन करायचे. पुढे वैखरी रामा आदी वदावा. वैखरी, वैखरी म्हणजे काय? तर जीभ. पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हातोर सांडून येतो, जगी तोची तो मानवी धन्य होतो. मग या जगामध्ये तोच माणूस धन्य होतो. कोणता? तर तो ब्रह्ममुहूर्तावर उठून रामनामात चिंतन करतो. विठ्ठल विठ्ठल. धन्य कुळ तयाचे, रामनाम हेची वाचे, दोष हरतील जन्माचे, श्रीराम म्हणताचे. मग हे कुळ धन्य कोणाचे? तर माऊली ज्ञानोबारायांनी बोडके.